श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. अत्रि अनुसया माता की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. खरे बाळ ब्रह्मचारी संन्यासाचा वेशधारी अवतरले केवळ्यावारे पुष्पवर्षतात भारी आरती बाळगीर. सेवा करते लहान थोर मस्तक तुमच्या चरणावर
आरती बाळगीर.
काये पश्चाताप झाला तेथून गेले नेराला गंगेच्या घाटाला हवे मटव बांधिला आरती बाळगीर. अवतार तुमचा केवळ सेवा करती लहान थोर
वार मस्तक तुमच्या चरणावर आरती बाळगीर.
भारी तुमची केवळ मुराती तुम्हाला हे शोभे आरती काय वर्णू तुमचे गुण चंदनावर चांगुल पण आरती बाळगीर. अवतार तुमचा
केवळ्या वार सेवा करते लहान थोर मस्तक तुमच्या चरणावर आरती बाळगीर.
प्रेम आहे दत्तावारा त्यांचे प्रेम तुमच्यावर अंगी लावून भस्म थोर आरती करतो जयगीर आरती बाळगीर. अवतार तुमचा
केवळ्या वार सेवा करते लहान थोर मस्तक तुमच्या चरणावर आरती बाळगीर.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळला ज्योती गाती भक्ता जाना आनंद जाती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवा तारक साक्षी प्रदीप. सर्वागती आनंद सर्वाचे सार आकार निराकार पराऊनी पर माया चैतन्य रचला संसार पिंडी हा ब्रह्मांडा विलाकार. जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवा तारक खलविद्ध ब्रह्मा माईक सकळ मिथ्या हा प्रपंच जैसे आबाळ मृगजळ संसार भ्रांतीचे परळ आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूप सगळ्या जीवा तारी साक्षी प्रदीपा. जय देव श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. अत्रि अनुसया माता की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. बोलो सब साधू संतन की जय.